मुरूमखेडा येथे अतिवृष्टीची आमदार नारायण कुचे यांनी केली पाहणी. दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील मुरूमखेडा येथे झालेल्या अतिवृष्टीची पाहणी आमदार नारायण कुचे यांनी केली. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन संभाजीनगरचे तहसीलदार व तलाठी मंडळ अधिकारी यांना सरसकट पंचनामे करा असे आदेश दिले. या पंचनाम्यानिमित्त संभाजीनगरचे तहसीलदार सुद्धा उपस्थित होते. तसेच लाडसावंगी येथील व मुरूमखेडा येथील सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.
आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील मुरूमखेडा या ठिकाणी आज अ, अतिवृष्टीची पाहणी करण्यात आलेली आहे आणि अ, ह्या मतदारसंघाचे आमदार आणि तहसीलदार साहेब या ठिकाणी अ, येऊन पंचनामा यांनी केलेला आहे. आपल्यासोबत मतदारसंघाचे आमदार सुद्धा या ठिकाणी आहेत. अ, काय सांगाल सर, या ठिकाणी तुम्ही पाहणी केली शेतकऱ्याची?
सतत आज आज मुरूमखेडा या गावामध्ये शेतकऱ्याची नुकसान काय झालं ते पाहणी करण्यासाठी मी असेल, माझ्यासोबत आम्हा छत्रपती संभाजीनगर तालुक्याचे तहसीलदार साहेब असतील, कृषी अधिकारी तालुका कृषी अधिकारी असतील, मंडळ अधिकारी आहेत, तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, कृषी सहाय्यक आहेत. आम्ही सर्वांनी आज जिथं शेतकऱ्याचं नुकसान झालं ते पाहण्यासाठी आलो. गावातील सर्व सरपंच, आजी माजी सर्व माझ्यासोबत काळे असतील, माजी जिल्हा परिषदचे सदस्य असतील, शिंदे असतील, शेजू असतील, सर्व शेतकरी आज आम्ही पाहणी करायसाठी गेलो. मुरूमखेडा या गावामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगितली पाहिजे, निसर्गाने शेतकऱ्यावर चांगली कृपा केली, परंतु सतत पाऊस झाला म्हणून काही शेतकऱ्याचं नुकसान झालं. तहसीलदार साहेबाला मी काल फोन केला, मी स्वतः मुरूमखेडा या गावात पाहणी करायसाठी येतो आणि आम्ही आज पाहणी केली असता आम्ही एक याचं शेत पाहिलं. त्या शेतकऱ्याचं नाव काय?
शेतकऱ्याचं नाव
शेख गफ्फारभाईच्या शेतात कापूस पाहिला. त्या कापसाच्या शेतीमध्ये जर अजून जर पाऊस पडला तर ती शेती पूर्ण आता कापूस चालल्या जाणार. आणि आम्ही उपटून बघितलं, काय असतो पाऊस पडतो तो अपलमत वाळतो, त्याच्या मुळ्या पूर्ण खराब होतात. आणि मी ते बघितले आणि आम्ही मी आदेशित केलं, सूचना केल्या, कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक या तिघी तिघही जण संयुक्त पाहणी करतील. मुरुमखेड्या पंचक्रोशीतील आजूबाजूच्या गावातही आणि जे नुकसान झाले ते माननीय तहसीलदार देतील आणि तहसीलदार माननीय कलेक्टर साहेबाकडे देईन, कलेक्टर साहेब विभागीय आयुक्ताकडे देईन आणि शासनाकडे पाटील आणि जी मदत होईल ती करतील.
या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत. साहेब, या स्थानिक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी तुम्ही पंचनामा केलेला आहे, पण शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सरसगट पंचनामा करून सर्वांना सारखीच निधी देण्यात यावा असं त्याचं म्हणणं आहे.
जिथं अतिवृष्टी झालेली आहे त्या त्या ठिकाणी पंचनामे सगळे करता येतील.
त्याच्या पद्धतीने.
जिथं नुकसान झालेलं आहे ज्या ज्या शेतकऱ्याचं त्या त्याच आमदार महोदयांनी आपल्याला हे सगळं मार्गदर्शन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही कारवाई अनुसरत आहोत.
धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष ऋषी नरोडे आहेत. या ठिकाणी तालुकाचे तहसीलदार आणि या मतदारसंघाच्या आमदारांनी पाहणी केलेली आहे शेतकऱ्याची, शेतकरी नुकसानाची. काय सांगा या संदर्भात, अतिवृष्टी संदर्भात?
या ठिकाणी आताच सर्व शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आमदार श्री कुचे साहेब यांनी तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, तलाठी संबंधित ग्राम महसूल अधिकारी आणि ग्रामसेवक सर्वांच्याच उपस्थितीमध्ये या ठिकाणी अतिवृष्टीच्या नुकसानीबद्दल पाहणी झाली. मुरूमखेडा येथे या ठिकाणी परवा परवा झालेल्या पावसामध्ये अतिवृष्टीच्या कारणाने मोठं असं नुकसान झालेलं आहे आणि या अतिवृष्टीमुळे नद्या, ओढे, नाले तर खंगाळले, परंतु शेतकऱ्यांचा शेतीमाल, मग कपाशी असेल, मका असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, डाळिंब असेल, या सर्वच पिकाचं या ठिकाणी खूप प्रमाणात जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जीव ओतून केलेला व्यवसाय म्हणजे शेती असतो. शेतकऱ्याला पुढला काहीही या ठिकाणी माहिती नसतं की आपण आज पेरतोय परंतु आपल्या हातात येईल का नाही. त्याच पद्धतीने शेतकऱ्याला हळहळ ही गोष्ट घडलेली आहे. आणि संब- कुचे साहेबांनी संबंधित तहसीलदार साहेबांना व कृषी अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे किंवा सांगितलेलं पण आहे, आदेश दिलेले आहे की सरसकट या ठिकाणी तुम्ही पंचनामे करा व ज्या शेतकऱ्यांची नुकसान झालेले आहे त्यांना त्या, त्याचा मोबदला या ठिकाणी देण्यात यावा असं आदेश या ठिकाणी कुचे साहेबांनी दिले आहे. आम्ही पण या ठिकाणी युवा मोर्चाच्या वतीनं एकच शासनाला विनंती करतो, एकच शासनाला विनंती करतो भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं की ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टीमुळे कोणाचे गुरे ढोरे गमवले असतील किंवा अतिवृष्टीमुळे कोणाची शेती पिकं या ठिकाणी नुकसान झालेलं असेल त्यांना त्याचा मोबदला मिळालाच पाहिजे, ही त्या ठिकाणी माझी मागणी आहे.
या ठिकाणी मुरूमखेडा या गावामध्ये मुस्लिम बांधवाशी अशी अशी विनंती केली आहे तहसीलदार साहेब ते गेले तर त्याच्या कब्रस्तानमध्ये पाणी जाण्याचा प्रकार झालेला आहे आता सध्या त्यांनी सांगितलेलं आहे, ती व्यवस्था करून द्याल का?
हा, त्या ठिकाणची त्या ठिकाणची या ठिकाणी पाहणी झालेली आहे, सर्वांनी पाहणी केली आणि कुचे साहेब आणि आमदार या विभागाचे आमदार कुचे साहेब यांनी सांगितलं सुद्धा की आपल्याला कब्रस्तानचं काम लवकरात लवकर मार्गी लावायचं आहे.
या ठिकाणी माजी उपसभापती अरुणराव शेळके काय सांगायला संदर्भात?
माझं म्हणणं आहे की च्या आठ दिवसामुळे सततच्या पावसामुळं मुरूमखेडा गाव असो की कुबेर गेवराई, वरझडी, बनगाव ह्या पट्ट्यामध्ये ढगफुटी झाली आणि या आठ दिवसामध्ये शेतकऱ्याच्या क- कोणत्याही सगळ्या सर्व शेत पिकाचं नुकसान झालं. मला असा अनुभव आहे की दोन हजार पंधरा साली सय्यदपूरला असंच महापूर येऊन आणि अतिवृष्टी होऊन जे नुकसान झालं होतं, त्यावेळेस गावाच्या ग्रामपंचायतमध्ये बसून आम्ही सर्व शेतकऱ्याच्या शेतात पिकाचे पंचनामे केले आणि सर्व शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळाला. माझी अशी विनंती की शासनाला, प्रशासनाला की या शेतकऱ्याच्या एका शेतकऱ्याला जाऊन फायदा नाही, तर सर सगट सर्व शेतकऱ्याचे पंचनामे ग्रामपंचायतमध्ये बसून जे जे नुकसान झालं असेल त्या शेतकऱ्याचे पाच पंचाच्या सह्या घेऊन त्याचे पंचनामे करावे. कारण अशीच नुकसान आमच्या गावात झाली तर त्यावेळेस आम्हाला सय्यदपूर गावाला नव्वद लाख रुपये भेटले आणि लाड सावंगीवर मोठं गाव असून ते फक्त तीन लाख भेटले होते. तसे असे पंचनामे इथे बी ग्रामपंचायत असो, मंदिर वट्यावर बसून सर्व सर्व शेत पिकाचे पंचनामे करून, कारण तो प- पासष्ट मिलीपेक्षा जा- जास्त पाऊस झाला तर त्या गा- गाव पूर्ण त्या क्षे- त्या क्षेत्राचा पूर्ण पंचनामा गावावर ब- मंदिरावर बसून झाला पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आज नाही तर आठ दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर तो माल जाणारच आहे, कारण ते अतिवृष्टी झाली, पिकं खराब, मुळ्या मुळ्या खराब झाल्या पिकाच्या आणि ते नुकसान होणारच आहे. ते गृहीत धरून सर सगळं पंचनामा झाला पाहिजे ही इच्छा आहे. आणि आपण जर एक दोन एका दुका जर शेतकऱ्याचे पंचनामे करायला गेलो तर वाद निर्माण होतील आणि सर्व शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळणार नाही. तर माझी प्रशासनाला पुन्हा एकदा अशी विनंती आहे की मुरूमखेडा गावचे सर सगळे पंचनामे झाले पाहिजे.
गावकऱ्यांना विनंती.
एवढं बोलतोय थांब.
या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये मुरूमखेडा गावातील ज्या शेतकरी नुकसान झालेले आहे त्या शेतकरी सर सगळे पंचनामा या ठिकाणी करण्यात येईल आणि सर्वांनाच त्याचा लाभ मिळेल अशी हमी दिलेली आहे. धन्यवाद. एस एस इंडिया न्यूज साठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.